सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महाशिवरात्रीनिमित्त त्र्यंबकेश्वर मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. सकाळी 3 वाजता विधिवत पूजा करून मंदिरात भाविकांसाठी हे मंदिर खुलं करण्यात आले. भाविकांची सकाळपासून दर्शनासाठी मोठी गर्दी त्र्यंबकेश्वर मंदिरात पाहायला मिळाली. उद्या रात्री 9 वाजेपर्यंत मंदिर हे खुलं असणारे. भाविकांना 24 तास मंदिर खुलं ठेवून सर्व भाविकांना दर्शन घेता येणार आहे. महाशिवरात्रीच्या निमित्तानं त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. पहाटेपासून त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली आहे. मंदिर समिती सदस्य यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज महाशिवरात्र आणि त्र्यंबकेश्वरमध्ये प्रचंड भाविकांची गर्दी उसळलेली आहे. आज सकाळी आपण इकडे बघत असाल, त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टकडनं प्रचंड अशी रोषणाई, विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अनेक प्रकारचे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. तसेच त्र्यंबकेश्वरमध्ये देवस्थान ट्रस्टनी येणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेता नियोजन केलेले आहे. तसेच गावच्या लोकांसाठी सुद्धा उत्तर महाद्वारने जाळीच्या गेटने दर्शन करण्याचे नियोजन आहे आणि येणाऱ्या भाविकाला दर्शनाला उशीर झाल्यास त्याला त्या ठिकाणी पाणी, त्यानंतर उपास असल्या कारणाने चिक्की देण्याचं नियोजन हे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टनी केलेलं आहे. आणि उद्यापासून म्हणजे कालपासूनच VIP दर्शन सर्व बंद ठेवण्यात आलेले आहे. आणि कारण VIP दर्शनामुळे सर्वसामान्य भाविकाची जी वेळ लागतो दर्शनाला तो न लागावा त्यासाठी 3 दिवसाचं माननीय चेअरमन साहेबांनी आदेश काढून 3 दिवस VIP व सर्व प्रोटोकॉल बंद ठेवलेले आहे. तसेच त्र्यंबकेश्वरमध्ये गर्दी महादेवाच्या चरणी आज सकाळपासून रीघ लागलेली आहे. आणि मी आज सगळ्यांना महाशिवरात्री निमित्त भरभरून शुभेच्छा देतो आणि त्र्यंबक राजाला आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळो अशी प्रार्थना करतो. मी स्वप्नील शेलार, विश्वस्त, त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट, त्र्यंबकेश्वर.
12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर महादेव मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. देशभरातून त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविक येत असतात. त्र्यंबकेश्वर मंदिर समितीने देखील दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी योग्य उपाययोजना करून ठेवल्यात. आज दिवसभर त्र्यंबकेश्वर महादेव मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. जागर जनस्थानसाठी शुभम बुडके पाटील, Nashik.